पुण्यात वोफल कॅसलचे उद्घाटन, आजीच्या हस्ते नव्या प्रवासाची सुरुवात. पुणे विमाननगर खवय्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गुजरातमध्ये लोकप्रिय असलेला वोफल कॅसल हा प्रसिद्ध ब्रँड आता पुण्यात आला आहे. ऑगस्ट 30 रोजी पुण्यातील विमाननगर येथे या ब्रँडच्या नव्या फ्रँचायझीचे उद्घाटन श्री चैतन्य किशोर ओसवाल आणि त्यांच्या पत्नी सौ. डॉली चैतन्य ओसवाल यांनी मोठ्या थाटामाटात केले. या उद्घाटनाची सर्वात खास गोष्ट म्हणजे कोणत्याही सेलिब्रिटी किंवा राजकीय नेत्याला न बोलावता या जोडप्याने आपल्या लाडक्या आजी श्रीमती वरजूबाई देवीचंद ओसवाल यांच्या शुभ हस्ते फीत कापण्याचा मान दिला. आजीचा आशीर्वाद हाच त्यांच्यासाठी ईश्वराचा कृपाप्रसाद होता, असे त्यांनी सांगितले. आजीचा आशीर्वाद, यशामागील खरी प्रेरणा. या जोडप्याने आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आमची आजी श्रीमती वरजूबाई ओसवाल यांनी आपले संपूर्ण आयुष्य ईश्वरसेवा आणि परमार्थासाठी वाहिले आहे. आज आम्ही ज्या सुस्थितीत आहोत, जे यश उपभोगत आहोत, त्यामागे आमच्या आजीच्या अफाट कष्टांचा आणि त्यागाचा मोठा वाटा आहे. त्यांनी सांगितले की त्यांच्या आजीने अनेक वादळांना खंबीरपणे तोंड देऊन मुलांना समाजात मानाने जगण्यासाठी सक्षम केले. त्यामुळे त्यांच्यासाठी आजीचा आशीर्वाद हाच सर्वात महत्त्वाचा होता. पुणेकरांसाठी खास निवड. पुणेकरांची चव लक्षात घेऊनच वोफल कॅसलची निवड केल्याचे श्री चैतन्य ओसवाल यांनी सांगितले. देशभरात अनेक राज्यांत यशस्वी ठरलेला हा ब्रँड पुणेकरांच्याही पसंतीस उतरेल, असा त्यांना विश्वास आहे. या खास उद्घाटनाच्या निमित्ताने 7 सप्टेंबरपर्यंत पुणेकरांसाठी एक विशेष ऑफरही जाहीर करण्यात आली आहे. या ऑफर अंतर्गत वोफल, पॅनकेक आणि शेकसारखे अनेक स्वादिष्ट पदार्थ फक्त 99 रुपयात उपलब्ध असतील. या सोहळ्याला श्रीमती वरजूबाई देवीचंद ओसवाल, श्री किशोर देवीचंद ओसवाल, सौ. संगीता किशोर ओसवाल व कुमार जैनम किशोर ओसवाल यांच्यासह अनेक नातेवाईक, मित्रपरिवार आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. वोफल कॅसलचा पत्ता: दुकान क्रमांक 2, प्लॉट क्रमांक 77, पेशवा गार्डन, CHS, Viman Nagar, Pune.